लवकरच ऑगस्टचा हप्ता खात्यात जमा होणार आहे. सरकारकडून 344 कोटींचा निधी वितरित होतोय. राज्यात 2 कोटी 48 लाख लाभार्थी आहेत. ऑगस्ट महिन्याचा हप्ता लांबणीवर पडल्यानं लाडक्या बहिणींमध्ये नाराजी होती. मात्र आता लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. तर बघा, ही आनंदाची बातमी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या गोष्टीची तुम्हाला आतुरतेने वाट होती तो दिवस आता आलेला आहे. तर बघा, जे ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या हप्त्याची तुम्ही वाट बघत होता तो हप्ता मिळण्याची शक्यता ह्या 2 दिवसामध्ये दर्शवली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता मिळण्याची आतुरतेने वाट होती, तर हा हप्ता तुम्हाला 1-2 दिवसामध्ये मिळू शकतो. तर बघा, ही आजची अपडेट आहे. आणि बघा, हमेशा आपल्याला जो हप्ता मिळालेला आहे तो एकतर महिन्याच्या अखेरीस मिळालेला आहे, नाहीतर कोणत्या चांगल्या असा सणवार असेल, काहीतरी स्पेशल असेल त्या दिवशी मिळालेला आहे. तर आपण वाट बघितली होती गौरी पूजनाला पैसे मिळणार, पण तेव्हा तर पैसे नाही मिळाले. आता राहिला गणपती विसर्जन, तर गणपती विसर्जनपर्यंत तुम्हाला हे लाडके बहिणीचे पैसे हे मिळू शकतात. तर बघा, आज ही अशी अपडेट आलेली आहे की लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा तुम्हाला या 2 दिवसामध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. का होऊ शकतं, तुम्हाला उद्याही मिळू शकेल, परवाही मिळू शकेल, नाहीतर उद्या सकाळी लवकरात लवकर तुम्हाला हप्ता मिळू शकेल. पण ह्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला हा हप्ता नक्की मिळणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे किती मिळणार आता तुम्हाला? ऑगस्टचे मिळणार 1,500 आणि सप्टेंबरचे 1,500, असे मिळून तुम्हाला पूर्ण पैसे 3,000 रुपये हे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर बघा, 3,000 रुपये हे ऑगस्ट आणि सप्टेंबरचे मिळून तुम्हाला लाडक्या बहिणीचे मिळणार आहेत. तर आणि हे पैसे तुम्हाला या 2 दिवसामध्येही मिळू शकतात. तर बघा, असा आपला हा व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
एक महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे. दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा सरकारकडून करण्यात आलेली नाहीये.